हॉर्न द्या. इतकं. नमस्कार, आम्ही निघालोय नागपंचमीला गावी. पुढे मी सांगते तुम्हाला कसं काय जातोय वगैरे ते. चला नागपंचमीला, नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. हे बघा, हे सगळं सामान ठेवलंय आणि आता आम्ही निघतोय. हे बघा, हे सगळं सामान आहे, निघालोय आम्ही. चला नागपंचमीला. यावेळेला थोडा आम्ही नाराज नाराजच आहोत. आमच्या सुनबाईच्या वडील वारले त्यामुळे, नाहीतर खूप तामझाम होता, सगळेच जाणार होतो. आता ती नाही येत आहे, आम्हीच जातोय. चला आपण बोलूया. सकाळचे चार वाजलेत आणि आम्हाला दहा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे गावी. आम्ही मंडणगड घोसाळा आमचं गाव आणि आम्हाला पोहोचायचं आहे दहा वाजेपर्यंत, कारण जाऊन मला पूजा करायची आहे. नागपंचमी का साजरी करतात ते काय आपल्याला सांगायला नको. आपला ऋषीप्रधान देश आहे, शेतकी शेतकरी माणसं आपण. सापाचं महत्त्व आपल्याला माहितीच आहे. तो आपला मित्र आहे. शेतातल्या उंदीर घुशी यांना खातो आणि आपलं पीक चांगलं ठेवतो. त्यामुळे नागपंचमी आपण साजरी करतो.
चला. चल.
बस. सकाळचे साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघालोय. सगळं सामान वगैरे बघा गाडीत भरलंय आणि आता निघालोय. आमचा छोटा बघितला का आतमध्ये एकटा आहे. चला आमची गाडी गाडी निघेल आता. चला
चलायचं?
चला.
गणपती बाप्पा.
मोरया,
मोरया.
जय गणपती, ओम नमः शिवाय. इतका आहे ना, गाडी निघाली की गणपती बाप्पा मोरया तो बोलणारच.
मोरया. आता काय करायची?
आई, हे बघ.
हो पाऊस नाही आहे अजिबात. एक सर येऊन गेली आणि आता बराच वेळ नाही आहे. हे आता पेट्रोल पंपवर आलो आहे. सकाळचा प्रवास कसा लवकर निघाला की फटाफट होतो, ट्राफिक नसतं बिलकुल. आमचा शिव आलाय, त्याची मम्मा नाही आली आहे तरी पण तो आलाय. त्याला गाव खूप आवडते ना. पाऊस नाही असं वाटत होतं, पण काय माहिती पाऊस खूपच आता इकडे जाणवायला लागलाय. हे बघा, आता आम्ही खोपोली मार्गे निघालोय. आपला रस्ता थोडा थोडा नाही बराच खराब आहे.
त्याच्या अंगावर विंगावर दिलंय ना.
आहे ब्लँक. आपला रोड कधी तयार होणार काय माहीत नाही. आणि आता बघा इकडे खोपोली मार्गाने निघालो आणि खूप पाऊस आहे. म्हणजे आम्ही आधी आलो होतो दोन हप्ते आधी, तेही मी तुम्हाला दाखवलं. हे बघा माणगावला आलोय. पाऊस काय कमी नाहीये, पाऊस चालूच आहे. माहित आहे आम्ही आणि पाऊस. आता माणगावला नाश्त्यासाठी थांबलोय. हे एकच हॉटेल उघडं होतं,
काय?
बाळाराम.
तुला म्हटलं आहे ना.
हॉर्न द्या. आणि आता निघालोय आंबेच्या घाटामध्ये. बापरे, इतकं धुकं आहे. धुकं इतकं आहे की पुढचं दिसत नाहीये. आम्ही आंबेच्या घाटात आहोत. हा.
आम्ही येणार उद्या वॉटरफॉलला घ्यायला. तू नको येऊ, तू आई.
हा आंबेतनंतर पंदेरी मार्ग, पडवे पंदेरी. आता आम्ही आमच्या गावाच्या जवळपास आलो. रस्ता बघा, दोन्ही साईडनी गर्द झाडी आहे.
छान वाटते बघायला. सकाळची वेळ आहे, आम्ही जवळजवळ आता दहा मिनिटात घरी पोचू. नमस्कार, हे बघा आले मी नऊ वाजताच पोचले घरी. आता नागपंचमीची पूजा पुढच्या भागात बघूया. नमस्कार.